तुम्हा सर्वांना माझी ओळख करून द्यायला आवडेल आणि मलाच नाही तर तुमच्यापैकी कोणालाही विचारलं कुठून आलात तर छाती ठोकपणे सांगता आलं पाहिजे, मैं उस देश की नागरिक हूँ जिसके होठों में गंगा और हाथों में तिरंगा है. वो देश जो कभी सत्यम शिवम सुंदरम, कभी वंदे मातरम और कभी पंजाब सिंध गुजरात मराठा द्रविड़ उत्कल गंगा है. मैं उस देश की नागरिक हूँ जो हर ठुकराए हुए की शरणस्थली बन जाता है और सात समुंदर पार परदेशियों को भी अपने ब्रदर्स एंड सिस्टर्स कहकर बुलाता है. यही प्रेम की पुण्यभूमि भारतवर्ष कहलाता है, भारतवर्ष कहलाता है. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, तसेच उद्याच्या भविष्यकाळाचा वेध घेणाऱ्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, मी रोशनी अरुण गायकवाड, इयत्ता नववी अ ची विद्यार्थिनी, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज आम्ही प्रचंड प्रगती केली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला प्रजासत्ताक स्थापन झालं. छप्पन्न ला राज्यांची विभागणी झाली. पासष्ट ला आमच्यावरती आक्रमण झाली. चारही आक्रमण आम्ही परतवून लावली. एकोणसत्तर ला बँकांचं राष्ट्रीयकरण झालं. ब्याऐंशी मध्ये पृथ्वी क्षेपणास्त्राचा विकास झाला. चौऱ्याऐंशी मध्ये मारुती उद्योग समूहानं जगाच्याही बाजारपेठात भारताचं नाव करायला सुरुवात केली. एक्क्याण्णव मध्ये आम्ही व्यापारीकरण स्वीकारलं. दोन हजार मध्ये कम्प्युटरच्या बाबतीत आम्ही जगाचेही बाप झालो. दोन हजार सात ते दहा मध्ये प्रत्येकाच्या दारात नॅनो कार येण्याची स्वप्न आम्ही पाहू लागलो. मित्रांनो, मी प्रचंड प्रगती केली. आम्ही इतकी प्रगती केली की आमच्या हातात मोबाईल आले, पण आमचं बोलणं मात्र सुधारलं नाही. आमचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, पण आमचं चालणं मात्र सुधारलं नाही. पैशाच्या जोरावरती लाखो किलोमीटरवर असलेले तारे आम्ही दुर्बिणीच्या साहाय्याने जवळ करून पाहिले, पण आयुष्यभर शेजारी राहणाऱ्या माणसांबरोबर प्रेमाचे संबंध मात्र आम्ही निर्माण करू शकलो नाही. असं का? असं का? मित्रांनो, दोन वर्षांपूर्वी रशिया आणि युक्रेनचं युद्ध झालं होतं. या युद्धामध्ये जगाचे गोळवाट झाले होते. त्यावेळी भारतातले काही विद्यार्थी रशिया आणि युक्रेनमध्ये शिक्षण घेत होते. त्यावेळी भारताचे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी रशिया आणि युक्रेनला फोन केला आणि सांगितलं, तुमचं युद्ध थांबवा, आम्हाला आमचे विद्यार्थी बाहेर काढायचे. मित्रांनो, तब्बल चोवीस तास ते युद्ध बंद राहिलं आणि त्यावेळी परिस्थिती अशी झाली की पाकिस्तानचे काही विद्यार्थी सुद्धा हातात भारताचा झेंडा घेऊन भारत माता की जय, भारत माता की जय अशी घोषणा देत बाहेर पडले. ही किती अभिमानास्पद गोष्ट आहे मित्रांनो आपल्या भारतीयांसाठी. अवकाश संशोधनामध्ये जगातल्या अव्वल स्थानी असणारी अमेरिकेची नासा ही कंपनी, या कंपनीमध्ये ऐंशी टक्के भारतीय आहेत. सुनीता विल्यम, कल्पना चावला, सत्यम नाडेला असे कित्येक भारतीय आहेत. मित्रांनो, जरा विचार करा, जर नासा सारख्या इन्स्टिट्यूटला ऐंशी टक्के योगदान आमच्या भारतीयांचं आहे, मी म्हणते त्यापैकी वीस टक्के वीस टक्के जर आपल्या होमी भाभाला जॉईन दिले तर फक्त मंगळयानच नाही, कितीतरी सॅटेलाइट्स मी आज भारतातून भरारी घेतली असती.
मित्रांनो, पाचशे वर्षांपूर्वी पाचशे वर्षांपूर्वी कोलंबसला सापडलेला अमेरिका हा देश मागासलेल्या आदिवासींची एक वसाहत होती ती. पुढच्या पाचशे वर्षात तिचं रूपांतर एका महासत्तेत होईल असं कुणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. आणि पाच हजार वर्षांचा इतिहास लाभलेला माझा भारत देश आता कुठं विकसनशील म्हणजे विकासाच्या मार्गावर. असं का असं का मित्रांनो? तर आपण कुठं कमी पडलो हे आपण लक्षात घेतलंच पाहिजे. आता आता तुम्ही सांगा, देव कुठे आहे? मंदिरात. मंदिर कुणाच्या हाताखाली आहे? पुजाऱ्याच्या. पुजारी ट्रस्टीच्या, ट्रस्ट राज्य शासनाच्या, राज्य शासन केंद्र शासनाच्या हाताखाली आहे, केंद्र शासन संसदेच्या हाताखाली आहे, संसद राष्ट्रपतींच्या हाताखाली आहे. आता मला सांगा, राष्ट्रपती कुणाच्या हाताखाली आहे? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली आहे. आणि मलाच नाही तर अख्ख्या जगाला दिसतंय संविधान कुणाच्या हातात आहे. संविधान भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात आहे. त्या मूर्तीकडे कधीतरी निरखून पाहत जा, त्या मूर्तीकडे कधीतरी निरखून पाहत जा. पंधरा ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. आता आम्हाला संविधानाची आवश्यकता होती. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रप्रेरणेनं, आपल्या सखोल ज्ञानानं जगातील सर्व राज्यघटनांचा अभ्यास करून दोन वर्ष अकरा महिने अकरा दिवसात जगातील सर्वात मोठं लिखित संविधान निर्माण केलं. अरे मेरे भीम ने कलम उठाई और इस देश का संविधान बन गया. अरे मेरे भीम ने कलम उठाई और इस देश का संविधान बन गया. इस संविधान का चमत्कार तो देखो दोस्तों, एक चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. एक चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. मित्रांनो, आपल्या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देण्याचं काम केलं. संविधान सुपूर्द करताना बाबासाहेब म्हणतात की आज मला अत्यंत आनंद होत आहे. तेव्हा पत्रकार विचारतात, बाबासाहेब यामागील कारण काय, तुम्ही असं का म्हणतात? त्यावेळी बाबासाहेब उत्तर देतात की इथून मागेही राजा जन्माला यायचा, पण तो राणीच्या पोटातून, आणि इथून पुढेही राजा जन्माला येईल, पण तो राजा राणीच्या पोटातून जन्म घेणार नाही, तर तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी दिलेल्या मतदानाच्या पेटीतून हा राजा जन्म घेणार आहे. इथं आमची लोकशाही जिंकली, इथं आमच्या लोकशाहीने उंच शिखर गाठलं. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देव नव्हते, देवदूतही नव्हते, तर माणसातील माणुसकीची पूजा करणारे ते खरे महामानव होते. पण आज आज आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेल्या संविधानाची कुठेतरी पायमल्ली होत आहे असं नाही का वाटत आपल्याला? आज आमच्या देशात राजकीय, आर्थिक, सामाजिक वेगवेगळ्या संघटना निर्माण व्हायला लागल्या आणि इथंच इथंच गढूळ राजकारणाला सुरुवात झाली. भीमा कोरेगाव भीमा कोरेगावची जातीय दंगल, बांद्रा हत्याकांड, राज्यघटनेला डावलून एमपीएससी व युपीएससीतील घोळ, आरक्षणावरून विद्यार्थ्यांची चेंगरा चेंगरी, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यामुळं संविधान सुपूर्द करताना बाबासाहेब म्हणतात की मुझे ऐसा लगता है मुझे ऐसा लगता है कि संविधान कितना भी अच्छा क्यों ना हो, वो अंततः बुरा ही साबित होगा अगर उसे इस्तेमाल में लाने वाले लोग बुरे होंगे. और संविधान कितना भी बुरा क्यों ना हो, वो अंततः अच्छा ही साबित होगा अगर उसे इस्तेमाल में लाने वाले लोग अच्छे होंगे. मग आपल्याला चांगलं बनायचंय, या संविधानाला आपलं चांगलं आहे हे सिद्ध करायचंय. मित्रांनो, बाबासाहेबांनी कठोर परिश्रम करून आपल्याला हे संविधान मिळवून दिलं. या संविधानातून समानतेचा संदेश दिला. या संविधानाचं पालन करणं, या संविधानाचा आदर करणं हे प्रत्येक भारतीयाचं आद्य कर्तव्य आहे, हे आपण लक्षात घ्यायचंय. एवढे बोलून मी माझ्या वक्तव्याला पूर्ण विराम देताना एक जोरदार घोषणा देऊयात. जोरात घोषणा द्यायची आहे. श्री धर्मनाथ विद्यालयाची घोषणा आहे, सगळं जवळ जाणार गेलं पाहिजे. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.